आपण पाहतोय महाविकास आघाडीचं पानिपत का झालं? होय, वंचितमुळेच महाविकास आघाडीचं पानिपत झालं. कसं झालं, का झालं, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राच्या जातीय समीकरणाला नाकारलेलं आहे. जरांगे फॅक्टर असेल किंवा इकडे आपण पाहतोय ओबीसी फॅक्टर असेल, हा कुठलाच फॅक्टर प्रभाव करू शकला नाही. आणि का प्रभाव करू शकला नाही तर याचं एक लक्षात येतं, महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय vanchit bahujan aaghadi हा तिसरा पर्याय आणि मोठ्या संख्येने असलेला हा तिसरा पर्याय खरं तर महाविकास आघाडीने सोबत घेतला नाही. ज्या लोकसभेला महाविकास आघाडीने जे खोटं नरेटिव्ह तयार केलेलं होतं संविधान बदलाचं, आणि हे संविधान बदलाचं खोटं नरेटिव्ह विधानसभेमध्ये मात्र पूर्णतः जनतेने नाकारलं. आणि म्हणून आज आपण पाहतोय वंचितमुळेच काँग्रेसचं पानिपत झालं. आणि या आधी पण झालेलं होतं, परंतु लोकसभेची जी काही विजयाची गुंगी होती, विजयाची धुंद होती, जी मस्ती होती, ही खऱ्या अर्थानं वंचितनंच उतरवली असं म्हणायला काही हरकत नाही. महायुतीच्या पारड्यामध्ये लोकांनी भरभरून मते का टाकली या सर्वांचा लेखाजोखा पाहत असताना आपल्या लक्षात येईल की महाविकास आघाडीचा प्रत्येक नेता स्वतःला मुख्यमंत्री समजत होता. प्रत्येक नेत्याला वाटलं की मीच मुख्यमंत्री व्हावं, अशा अनेक कारणं त्याला आहेत. परंतु वंचित मात्र काँग्रेसच्या पराभवाला खरं तर इथं आपण याला एक आरोपी करता येणार नाही, परंतु काँग्रेस स्वतःच स्वतःच्या पायावर इथे मोठा दगड मारून घेतलाय की का हे आपल्याला सांगता येतं. होय, वंचितमुळेच काँग्रेसचं पानिपत झालं. बाळासाहेब आंबेडकर यांची vanchit bahujan aaghadi ही खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांसाठी काम करताना आपण पाहतोय. वंचित घटकाला अगदी तृतीयपंथी असेल किंवा एक अगदी मायक्रो मायक्रो समुदाय जे आहेत त्या समुदायाला सत्तेमध्ये घेऊन जाण्याचं काम, या वंचित घटकांना सत्तेमध्ये घेऊन जाण्याचं काम कायम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यांची ती भूमिका राहिलेली आहे. परंतु या भूमिकेला जनतेने किती स्वीकारलं हे पाहण्यापेक्षा काँग्रेसनी, जे स्वतःला काँग्रेस धर्मनिरपेक्ष म्हणत असते, जी काँग्रेस स्वतःला सांगते की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत, आम्ही संविधानाचे पाईक आहोत, आम्ही संविधानाचे रक्षक आहोत, असे संविधानाचे रक्षक म्हणणाऱ्या काँग्रेसने मात्र कायम vanchit bahujan aaghadi किंवा आंबेडकरवादी मताचा अवमानच केल्याचं दिसून येते. आणि मग हाच फटका आत्ताच्या या विधानसभेला देखील बसलेला आहे. लोकसभेसारखी लोक आम्हाला मते करतील आणि आम्ही या खोट्या नरेटिव्ह मधून पुन्हा मते घेऊ, हा जो काही भ्रम होता काँग्रेसचा तो खऱ्या अर्थानं हा फुटलेला आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकरांच्या vanchit bahujan आघाडीमुळे काँग्रेसचं पानिपत झालेलं आहे. 50 जागा अशा आहेत, vanchit bahujan आघाडीच्या 50 जागा अशा आहेत की जिथे वंचित दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहे आणि ज्याच्यामुळे काँग्रेसच्या जागा पडलेल्या आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकर आजारी होते. खरं तर बाळासाहेब आंबेडकरांच्या vanchit bahujan आघाडीचा जो मतदार आहे हा वंचित आहे आणि त्यासोबतच हा मतदार जो आहे हा भावनिक मतदार आहे. आणि मग भावनिक मतदार का आहे? कारण बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी, त्यांच्या भूमिकेशी कायम समर्थन देणारे काही मतदार आहेत, ते भावनिक मतदार आहेत. आणि अशा भावनिक मतदारांना संजय राऊत नावाच्या प्रवक्त्याने खरं तर नाराज केलं. जे नेते आहेत शिवसेनेचे, त्यांनी उबाठा गटाचे, त्यांनी नाराज केलं आणि मग जनतेच्या मनामध्ये ही खुमखुमी होती आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतोय महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं. कारण मित्रपक्ष महाविकास काँग्रेसचा मित्रपक्ष म्हणून आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे पाहतो, हे मित्रपक्ष आहेत. आणि मग आज आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकरांचा आजारी होते, ते हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा त्यांच्या जी अँजिओप्लास्टी झालेली होती त्या शस्त्रक्रियेवरती संजय राऊतांची खोचक टीका होती. या खोचक टीकेमुळे भावनिक मतदार जो आहे तो नाराज झाला होता आणि याचा फटका खरं तर संजय राऊतांच्या विधानाचा फटका हा काँग्रेसला बसला. आंबेडकरवादी विचारवंतांना जाणीवपूर्वक मार्केटमध्ये आणणं आणि त्यांना जाणीवपूर्वक त्यांच्याकडून काही विधानं करून घेणं हा देखील फटका काँग्रेसला बसलेला आहे. कारण काँग्रेसने आतापर्यंत संविधान वाचवण्याच्या नावाखाली अनेक आंबेडकरवादी जे काही पाळीव विचारवंत आहेत त्या पाळीव विचारवंतांना मार्केटमध्ये आणण्याचं काम केलं आणि त्यांनी नवनवे विधानं केली. ही विधानं जनतेच्या लक्षात येऊ लागले. कारण जेव्हा जेव्हा बाळासाहेब आंबेडकर एक मजबूत पर्याय देण्याचा विचार करतात तेव्हा तेव्हा जाणीवपूर्वक काँग्रेस त्यांना त्रास देते असं लोकांचं मत आहे. आणि मग हे लोकांना लक्षात आलं म्हणून आज आपण पाहतोय काँग्रेसचं पानिपत झालेलं आहे. पानिपतापेक्षाही एखादा शब्द असेल तर तो तुम्हीच कमेंटमध्ये सांगा, कारण आज ज्या पद्धतीने काँग्रेसचं पानिपत झालंय त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त त्यांचा जी लोकसभेतील विजयाची जी धुंदी होती त्या धुंदीमुळे खरं तर त्यांना हा फटका बसलेला आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतोय अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे असतील, यांनी राजकारण नक्कीच केलं, परंतु हे राजकारण करत असताना बाळासाहेब आंबेडकरांची आवर्जून त्यांनी भेट घेतलेली आहे. ही भेट राजकीय होती का, राजकीय हव्यासापोटी होती का, याच्यामध्ये आपण पडायचं नाही, परंतु माणूस म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती आजारी असते त्या व्यक्तीची विचारपूस करण्याचं काम, माणुसकी दाखवण्याचं काम या दोन नेत्यांनी केलं. आणि हेच खरं तर भावनिक मतदारांना, जे बाळासाहेब आंबेडकरांचे भावनिक मतदार आहेत त्यांना भावलं आणि ह्याच गोष्टीमुळे काँग्रेसला फटका बसला. काही ठिकाणी तर आंबेडकरवाद्यांनी थेट आपली मते ही महायुतीच्या पारड्यामध्ये टाकली. याचं कारण असं आहे, ज्या पद्धतीने अजितदादा पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली आणि दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीचे काही पाळीव विचारवंत असतील किंवा काही संजय राऊतांसारखे काही प्रवक्ते असतील त्यांनी ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांवर खोचक प्रतिक्रिया दिली याचा फटका देखील या ठिकाणी बसलेला आपल्याला दिसून येतो. संविधान बदलाचे जे खोटे नॅरेटिव्ह आहे ते अजिबात जनतेला मान्य झालेले नाही. त्याच धुंदीमध्ये, त्याच गुंगीमध्ये, त्याच मस्तीमध्ये जी लोकसभेला महाविकास आघाडी आणि विशेषतः काँग्रेसने ज्या पद्धतीने संविधान बदलाचं खोटं नरेटिव्ह तयार केलं होतं, हे खोटं नरेटिव्ह जनतेला अजिबात मान्य झालेलं नाही. आणि म्हणून ज्या धुंदीमध्ये लोकसभेला जो विजय झाला होता, ज्या जागा सर्वाधिक जागा ह्या महाविकास आघाडीला मिळाल्या होत्या, त्या धुंदीत गुंगीत आणि मस्तीत मग खऱ्या अर्थानं काँग्रेस होती आणि ती मस्ती उतरवण्याचं काम वंचित बहुजन आघाडीनं केल्याचं स्पष्ट दिसून येतंय. कारण वारंवार आपण पाहतोय vanchit bahujan aaghadi किंवा बाळासाहेब आंबेडकर असतील यांना टार्गेट करण्याचं काम महाविकास आघाडीतील काँग्रेसने विशेषतः केलेलं आहे. आणि ही जे काही पारंपरिक आपली मतं आहेत, काँग्रेसचं सर्वात कुठे चुकलेलं आहे तर त्यांनी वारंवार पारंपरिक पद्धतीने राजकारण केलेलं आहे, सरंजामी राजकारण केलेलं आहे. तेच राजकारण खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला पटलेलं नाही, पचलेलं नाही. आणि म्हणून आपल्या धुंदीत असलेल्या, गुंगीत असलेल्या, मस्तीत असलेल्या काँग्रेसला खऱ्या अर्थानं पाडण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीनं केलेलं आपल्याला दिसून येते. आणि हा भावनिक मतदार आहे, मत वाया जाते म्हणून तर कधी संविधान वाचवण्यासाठी, कधी मत वाया जाते कशाला मतदान करताय, या उमेदवारानं पैसेच घेतले, त्याच्याकडे पैसाच कमी आहे, तो काय करणार आहे, त्याचं नेतृत्व चांगलं नाही, हे असे जे काही नरेटिव्ह काँग्रेस तयार करते आणि ह्याचा फटका आता आपण पाहतोय बसलेला आहे. मराठा ओबीसी किंवा आपण पाहतोय कायम उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार साहेब असतील, दिग्गज नेत्यांना ह्या गोष्टी समजल्या नाहीत. त्यांना माहित होतं की महाराष्ट्रामध्ये एक वेगळा वर्ग आहे जो आंबेडकरवादी आहे, जो खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीमागे वंचित घटक कायम राहतो. अशा घटकाला सोबत न घेता ते लोकसभेच्या खोट्या नरेटिव्हला पुन्हा मार्केटमध्ये आणलं, परंतु ते जनतेने नाकारलं. आणि म्हणून 60 ते 70% मराठा उमेदवार देण्यामागचं देखील काय कारण होतं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं माहित नाही. म्हणून एकजातीय राजकारण, घराघरात दोन दोन उमेदवाऱ्या देणं ह्या खरं तर काँग्रेसला नडलेल्या आहेत, महाविकास आघाडीला नडलेल्या आहेत आणि सर्वसामान्य लोकांना हे पटलेलं नाही, हे पचलेलं नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय वंचितमुळे काँग्रेसचं पानिपत झालेलं आपल्याला दिसून येते. घराणेशाही, सरंजामशाही आणि लोकसभेला ज्या जागा मिळाल्या होत्या, ज्या खोट्या नरेटिव्हवर मिळाल्या होत्या, संविधान बदलावर मिळाल्या होत्या, त्याच विजयाच्या गुंगी धुंदीत काँग्रेस होती आणि ही गुंगी धुंदी आणि मस्ती उतरवण्याचं काम वंचित बहुजन आघाडीनं केलंय. त्यामुळे आज तरी सांगता येतं की काँग्रेसचं पानिपत हे वंचित बहुजन आघाडीमुळे झालंय. धन्यवाद.